धन्यवाद. महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मौजे देवळाली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी दिनांक 4/10/2025 रोजी मौजे देवळाली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथे संध्याकाळी 10, 10:30 वाजण्याच्या सुमारास मुसळधार पावसाने देवळाली गावाला झोडपून काढले. अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने ढगफुटी सदृश झाले असून काही क्षणातच देवळाली गाव हे पाण्याने जलमय झाले होते. त्या पूर परिस्थितीने अनेक घरामध्ये पाणी शिरल्यामुळे अनेक लोकांचे संसार उपयोगी वस्तूचे नुकसान झाले आहे. घराघरात पाणी शिरले असून सर्वसामान्याचे जीवन विस्कळीत झालेले आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांचे काढलेले सोयाबीन पुराच्या पाण्यामुळे वाहून गेले आहे. त्याची पाहणी करण्यासाठी तुळजापूर धाराशिवचे भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी प्रत्यक्ष पाहणी केलेली दृश्ये ग्राफिक्सच्या माध्यमातून पूरग्रस्त शेतकरी व सर्वसामान्याच्या व्यथा ऐकून मन सुन्न होऊन जाईल अशी पूर परिस्थितीची देवळाली गावाने अनुभवली आहे. काही शेतकरी तर आपल्या व्यथा मांडताना असे म्हणत, 50 वर्षात कधी असा पाऊस झालेला नाही, त्यामुळे शेतकरी सर्वसामान्य मेटाकुटीला आलेला असून ह्या पूरग्रस्तांना आर्थिक मदतीची गरज आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ पडलेल्या घराचे नापीक झालेले शेतकऱ्यांचे तातडीने पंचनामे करून तातडीची मदत मिळावी यासाठी शासनाकडे शेतकरी मोठ्या प्रमाणात टाहो फोडत आहे. कुठेतरी शासनाने माणुसकी दाखवावी. या देवळाली गावाला पूर परिस्थितीचे सदृश्य निर्माण झाल्यामुळे नगर जिल्ह्यातून काही युवकांनी या गावाला मदतीचा हात म्हणून अल्पशी मदत दिलेली आहे. देवळाली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथे ढगफुटी झाल्यामुळे नुकसानग्रस्त नागरिकांनी शिलेदार ग्रुप संगमनेर, जिल्हा नगर येथील युवकांनी मदतीचा हात म्हणून उदरनिर्वाह भागवण्यासाठी काही मदत केलेली आहे. त्यांचे समस्त देवळाली ग्रामस्थातर्फे आभार व्यक्त करण्यात येत आहे. ही बातमी शेअर करा, कमेंट करा, महाराष्ट्र न्यूजला लाईक करा. मी ज्ञानोबा काकासाहेब इडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.
सगळं पाण्याखाली गेलं, तर ते आपल्याला थोडंसं आपल्या कुटुंबाला सावरण्यासाठी आज त्याची चूल बंद झाली, यासाठी आम्ही एक छोटासा किट, म्हणजे अन्नधान्य असेल, कपडे असेल, त्यांचे कपडे वाहून गेलेत, तर त्यासाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न म्हणून हे सगळं किट घेऊन आलो. यामागे म्हणजे आम्ही सगळे मित्रमंडळींनी कॉन्ट्रीब्युशन करून, असंही कुठलंही राजकीय, कुठलाही समाजसेवा, म्हणजे कुठल्याही व्यक्तीचा आम्हाला हातभार नाही आहे. आम्ही स्वखर्चाने इथपर्यंत आलोय आणि तुम्ही पण हे किट ज्या गरजू गरज असेल खरंच त्याच व्यक्तींना द्या आणि या ठिकाणी म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने वाटप करा.
ए,
2 ते 3 लोकांना फक्त किट वाटप करणार आहोत. फोटो काढून नंतर उद्याच्याला जेवढी जेवढे आपले नुकसान झाले तेवढ्यांना पंचनाम्यानुसार आपण वाटप करणार.
इकडं पूरग्रस्त होय.